पण आता विधानसभेची निवडणूक आहे, काय वाटतं आमदारां?
आमदार तर आपल्याला जो आता उमेदवार आहे आपले अनुप भैया, जे तरुण तरफदार उमेदवार आहे आणि त्यांना पहिला चान्स आपण धुळेकरांनी द्यायला पाहिजे. नगरपालिकेच्या माध्यमातून सांगतो की 8-8 दिवस पाणी येत नाही, 8 दिवसानंतर एकदा पाणी येतं. तर माझी अशी मागणी की रोज पाणी भेटायला पाहिजे लोकांना.
हां हां हां
आणि रस्ते, गटारी हे जे स्वच्छ पहिले स्वच्छ व्हायचे, आता त्या गटारी स्वच्छ होत नाही. त्या गटारींना स्वच्छ करण्याची काहीतरी नगरपालिकांनी सुविधा करावी.
अच्छा, पण आता विधानसभेची निवडणूक आहे, काय वाटतं आमदारां?
आमदार तर आपल्याला जो आता उमेदवार आहे आपले अनुप भैया, जे तरुण तरफदार उमेदवार आहे आणि त्यांना पहिला चान्स आपण धुळेकरांनी द्यायला पाहिजे. त्यांच्या बाऱ्यामध्ये भरपूर लोक काही काही बोलतात, पण त्यांना एक चान्स आपण द्यायला पाहिजे धुळेकर. भरपूर लोक उभे आहेत, त्यांनी 2 टर्म 3 टर्म कोणी काय काय भोगलेले आहे, पण अनुप भैयानी पहिला टर्म आहे तर अनुप भैयाला ते त्यांनी एक चान्स द्यायला पाहिजे धुळेकर जनतेने. हां, आणि आमची अपेक्षा अनुप भैयाकडे जास्त आहे, त्यामुळे आपण अनुप भैयाला थोडा एक चान्स द्यायलाच पाहिजे.
अच्छा, चौरंगी लढत आहे या ठिकाणी.
चौरंगी काही चौरंगी नाही, काही नाही, काही नाही.
आमदार निवडून
वन साईड एक लढत होणार आहे ती, वन साईडच अनुप भैया जिंकणार आहे.
तुम्ही राजकीय पक्षाचं काम करता?
मी राजकीय पक्षात नाही, पण मी सामाजिक लोकांमध्ये राहतो. मी प्रत्येक घरी फिरतो, मला सगळ्यांचं माहिती राहतं की कोण काय करणार आहे, काम कसं करणार आहे, मधून सगळं व्यवस्थित चालू आहे. हां, आणि आमचा संवेदनशील एरिया आहे, आम्हाला जो त्रास होतो तो कोणाला होत नाही, इतका त्रास होतो. तर आम्हाला असा तरुण तडफदार उमेदवार राहिला तर आमच्या मागं, हां, तरुण तडफदार उमेदवार राहिला तर आम्हाला थोडी हिंमत राहते. आता जी जी पोझिशन आहे धुळे शहराची, फार विचित्र पोझिशन आहे.
ठीक, काय नाव आपलं?
राजेंद्र चौधरी.